रायगड जिल्ह्यातील अंगणवाडी सक्षमीकरणाचा आम्ही कार्यक्रम हाती घेतला आहे. रायगड जिल्ह्यातील कुपोषण निर्मूलनासाठी जिल्हा परिषदेने ठोस काम सुरू केलं आहे. संपूर्ण जिल्ह्यात 116 ग्रामबाल विकास सेवा केंद्र सुरू करण्यात आली. यातील सर्वाधिक केंद्र हे कर्जत या आदिवासी बहुल तालुक्यात सुरू करण्यात आली. कुपोषण निर्मूलनासाठी गरोदर महिला आणि नवजात बालकांना सकस आहार देण्यात येत असल्याने जिल्ह्यातील कुपोषण आटोक्यात येण्यास मदत झाली आहे, अशी माहिती रायगड जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण सभापती उमाताई मुंडे यांनी दिली आहे. त्यातच अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सक्षम करण्याचं पाऊल जिल्हा परिषदेने उचललं आहे. किशोरवयीन मुली यांच्यासह गरीब, गरजू आणि होतकरू महिला, त्यातच बचत गटांना अधिक सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषदेने नाविन्यपूर्ण काम हाती घेतलं आहे. याची अंमलबजावणी सुरू झाल्याची माहिती उमाताईंनी दिली आहे. बुधवारी सकाळी खालापूर पंचायत समितीच्या आवारात जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती उमाताई मुंडे यांच्या पुढाकारातून अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच जिल्ह्यातील नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या महिलांचा पुरस्कार देऊन विशेष सन्मान कार्यक्रम यावेळी पार पडला. यावेळी अनेक कौतुकास्पद कामगिरी करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला.
गेली 2 वर्ष झाली रायगड जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण पदाचं सभापतीपद मी स्वीकारलं आणि त्या दिवसापासून जिल्ह्यातील ज्या अंगणवाड्या असतील त्या अधिक सक्षम कशा होतील हे काम करण्याचं मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. विशेष करून जिल्ह्यातील कुपोषित बालकांचं मोठं प्रमाण आणि ते आव्हान आमच्यासमोर एक मोठं होतं आणि आदिवासी बहुल भागात हे प्रमाण अधिक होतं. ज्यावेळेस मी हा पदभार स्वीकारला त्यावेळेस सॅमच्या बालकांची संख्या ही 135 होती. मग त्या अति तीव्र कुपोषित बालकांसाठी उपाययोजना म्हणून आम्ही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 17 प्रकल्पांमध्ये सॅम बालकांचं श्रेणीमध्ये वाढ होण्यासाठी, त्यांच्या वजनामध्ये वाढ होण्यासाठी जिल्ह्यामध्ये एकूण 116 ग्राम बाल विकास केंद्र सुरू केली. आणि आत्ताच जिल्हा परिषदेमध्ये बऱ्याचशा आम्ही नाविन्यपूर्ण योजना ह्या वर्षी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुख्य करून मला वाटतं 3 वर्ष झाले आपल्या अंगणवाडीमध्ये रजिस्टर नाही आहेत, रजिस्टरची प्रोव्हिजन केलेली आहे. अंगणवाडीमध्ये मुलांसाठी पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून वॉटर फिल्टर आहेत. त्याचप्रमाणे महिलांसाठी धूरविरहित चुली आहेत. आणि आपला रायगड जिल्ह्याला बऱ्याच प्रमाणामध्ये सागरी किनारा लाभलेला आहे, त्याच्यामुळे मत्स्य व्यवसाय बऱ्याच प्रमाणात होतो. तर मत्स्य व्यवसायासाठी प्रोत्साहन म्हणून त्या महिला किंवा त्या कोणी व्यक्ती असतील त्यांना आपण मत्स्य व्यवसायाला जे ज्या वस्तू लागतात त्या आपण त्यांना देणार आहोत. त्याचप्रमाणे महिला बचत गटांना चांगली कामगिरी करण्यासाठी सॅनिटरी नॅपकिन उत्पादक मशीन देण्याचं ह्यावेळेस आपण आयोजन केलेलं आहे. बचत गटांना पानांचे जे द्रोण असतात, आता प्लास्टिक बंदी बऱ्याच प्रमाणात झालेली आहे, त्याच्यामुळे जे पानांचे द्रोण बनवण्याची मशीन असते ते देण्याचं एक आपण आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे 5वी ते 12वी मुलींसाठी सायकल देतो. MSCIT, tally आणि कॅम्प्युटरचे ॲडव्हान्स जे कोर्स असतात, प्रशिक्षण आहेत, ते सुद्धा ह्यावेळेस आपण प्रोव्हिजन केलेले आहे. अशा ह्या योजना आहेत, ह्या सगळ्या प्रगतीपथावर आहेत. येत्या काही दिवसातच ह्या फायनल होतील आणि सगळ्या लाभार्थ्यांना ह्याचा फायदा मिळेल. त्याचप्रमाणे आपण महिला बाल कल्याणमध्ये पूर्वीपासून चालत आलेल्या योजना आहेत, ज्या शिलाई मशीन, पिको फॉल असतील, घरघंटी असतील, ह्या अशा अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो, जेणेकरून ह्याचा फायदा ज्या अगदी महिला गरजू आहेत त्यांना ह्याचा फायदा होईल. आणि आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत, त्या किशोरवयीन मुली असतील, माता असतील, गरजू महिला असतील, ह्यांच्यापर्यंत ह्या योजनांचा लाभ कसा मिळेल ह्यासाठी नेहमी आमच्या सगळ्या विभागातील सगळी लोकं कार्य करतच असतात. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या योजनांमध्ये आणखी एक योजना आहे, नवजात अर्भकांसाठी हायपोथर्मिया किटचं वाटप. ह्या किटमध्ये मला वाटतं बाळ जन्माला आल्यापासून सगळ्या एक पाळणा सोडून बाकी सगळ्या वस्तू असतात त्याच्यामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही योजना आपण गेली 2 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये राबवतोय, पण आता येत्या वर्षी महाराष्ट्र शासनाने 1 महिन्यापूर्वी जी त्यांची मंत्रिमंडळात कॅबिनेट मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये त्यांनी ही जी हायपोथर्मिया किट ही योजना आहे ह्यांना शासनाने शासन मान्यता दिली असून आणि ही योजना संपूर्ण या राज्यामध्ये राबवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे.
या कार्यक्रमाला रायगड जिल्हा परिषदच्या अध्यक्षा अदितीताई तटकरे, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आस्वाद पाटील, शिक्षण आणि आरोग्य सभापती नरेश पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण आवर्जून उपस्थित होते. ज्या दिवशी अंगणवाडी भगिनींचे मोर्चे थांबतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने अंगणवाडी सेविकांना आम्ही काहीतरी केलंय आणि म्हणून रायगड जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी अंगणवाडी सेविकांच्या मागण्या पूर्ण करा म्हणजे त्यांच्यावर मोर्चे काढण्याची वेळ येणार नाही, असं स्पष्ट भूमिका जिल्हा परिषद उपाध्यक्ष आस्वाद पाटील यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. यावेळी आस्वाद पाटील यांनी अंगणवाडी सेविकांचे कामाचं कौतुक केलं आहे.
तसा वर्षातल्या मोर्चांची जर संख्या साहेब बघितलीत ना तर यांचा एक कंपल्सरी असतोच. बघा तुम्ही या रंगाच्या साड्या दिसल्या या असं होऊच शकत नाही. वर्षातले 10 मोर्चे निघाले तर एक मोर्चा यांचा आहेच. ज्या दिवशी या बिचाऱ्या गरीब बायकांचा मोर्चा बंद होईल तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी आपण काम केलं असं होईल. कारण सगळ्यात बिचाऱ्या लहान मुलांना आपल्याला घरात किटकिट करायला लागली तरी ओरडतो, त्यांना सांभाळण्याचं काम ते त्या करतात. आणि त्यांच्यावर ज्या वयामध्ये संस्कार द्यायला पाहिजे त्या वयात संस्कार देण्याचं अतिशय महत्त्वाचं काम आमच्या आया बहिणींकडून केलं जातं आणि त्यांना न्याय देण्याचं काम मात्र आपल्याकडून बऱ्याचदा राहतं. तर ते न राहण्यासाठी दृष्टीने सुद्धा आपल्याला प्रयत्न करायला लागेल. तुम्हाला सर्व अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना शुभेच्छा देतो आणि यावर्षी तुमचा मोर्चा निघणार नाही असा कार्यक्रम शासनाकडून होईल अशी अपेक्षा करतो. शिवसाहेबांना पण विनंती करतो की त्यांच्या मागण्या मोर्चा काढायच्या आधीच पूर्ण करून टाकाव्यात.
Sahyadri Darpanसाठी प्रसाद अटक, खालापूर.